हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क.
वाळुंज पोलीस ठाणे अंतर्गत असलेल्या मेहंदीपूर शिवारात आज शॉर्ट सर्किटमुळे उसाला लागलेल्या आगीत 7 एकर ऊस जळून खाक झालाय. यात महिला शेतकऱ्याचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. माहिती मिळताच अग्निशमक दलानं घटनास्थळी जाऊन आग विझवण्याचा प्रयत्न केलाय, मात्र तोपर्यंत 7 एकर ऊस जळून खाक झाला होता. वाळूज पोलीस ठाणे पोलिसांनी घटनास्थळ गाठून माहिती घेतली आहे. लक्ष्मीबाई हरिभाऊ घुले, राहणार मेहंदीपूर असं नुकसान झालेल्या महिला शेतकऱ्याचं नाव आहे. उसाच्या शेतावरून महावितरणाच्या विद्युत तारांमध्ये घर्षण होऊन सदर आग लागल्याची प्राथमिक चर्चा सध्या परिसरामध्ये आहे. या घटनेची माहिती मिळताच आजूबाजूचे शेतकरी व गावकरी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाले होते. घटनास्थळ प्रसंगी अग्निशमक दलाने मोठ्या शर्थीचे प्रयत्न करत आगीवरती नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न चालू ठेवले होते. दरम्यान वाळुंज पोलीस ठाण्याचे police head constable Namdev Malode व पोलीस कॉन्स्टेबल विजय दारुंटे हे टू मोबाईलसह हजर झाले होते. मात्र तोपर्यंत सर्व 7 एकर ऊस होरपळून जळाला होता. यात अंदाजे लाखो रुपयांचं नुकसान झाल्याची माहिती संबंधित अधिकाऱ्यांनी दिली आहे. पोलिसांनी घटनेची नोंद घेतली असून पुढील तपास सुरू आहे. दत्तात्रय जोशी, महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, औरंगाबाद.